हाय, हे बघा आज आहे लास्ट गुरुवार आहे ना, चौथा गुरुवार आहे. बघा जेवण मी काय काय केलं आहे बघा लास्ट गुरुवारी. आणि साधंच जेवण केलं आहे आणि कुमारिका मी जेवण ठेवलेलं आहे. आता पोरी येणार पण नाहीत, आता त्यांना असं पूजून. हे बघा मी आता जेवण काय काय केलं आहे बघा. हे बघा जेवण बघा मी काय काय. हे बघा गोडी डाळ केलेले आहे आणि हे बघा गुलाबजामुन आणि इकडे बघा भाजी,
कुठली भाजी काही?
छोलेची भाजी.
छोले.
आणि हे बघा इकडं जिरं राईस केलाय. आणि असं मध्ये थांब, हां सर का आता डेट मारा येते.
असं करून व्हिडिओ स्टार्ट केलंस? काय बाई.
हे बघा असं. आणि हे बघा मी आता देवपूजा केलेलं दाखवते बघा इथे देव. हे बघा इकडं मी मस्त अशी पूजा करून घेतलेली आहे. आणि हे बघा घट बघा कशी मस्त अशी मी पूजा झालेली आहे. आणि धूप आरती पत्ती बघा कशी रांगोळी काढली छोटीशी आणि साधं सिंपल अशी मी रांगोळी बघा कशी काढले. आणि हे बघा आमच्या लक्ष्मीपूजन साधा सिंपल मी असं लक्ष्मीपूजा करून घेतलेली आहे इकडं. आणि जेवण पण मी साधंच केलेलं आहे, कारण कुमारिका पूजते ना मी, त्यामुळं मी जास्त असं ज्या करत नाही आणि तेवढं वेळ पण भेटत नाही जास्त करायला. आणि हे बघा मी इकडं आरती पण करून घेते इकडं आणि हळद कुंकू वाहून घेते मी देवीलाही. आणि हे बघा इकडं नैवेद्य वगैरे मी देवीला दाखवल्यानंतर मग मी लगेचच इकडं पोरी पण आलेल्या होत्या, मग लगेचच मी आता इकडं खरंच खूप छान वाटते. आणि चार गुरुवार कसे झाले ते पण समजलं पण नाही, इतके भारी वाटत होतं. घरात पण असं एकदम प्रसन्न वाटतं त्यामुळं. आणि हे बघा इकडं पोरी सगळे आलेले आहेत. आणि मी खरं तर ना अशी पोरी मोजून वगैरे करत नाही आणि असं पाचच केलं पाहिजे, नऊच केलं पाहिजे आणि सातच केलं पाहिजे असं काही नाही. आणि जेवढी पोरी येतात ना तेवढी सगळ्या सगळ्या पोरींचंच मी पूजा करून घेते इकडं, कारण जेवढी येतात तेवढी सगळ्यांचीच. आणि हे बघा सगळी पोरी आलेली आहेत आणि मी त्यांना इकडं मी हळद कुंकू लावून घेते. हळद कुंकू झाल्यानंतर मग नंतर मी सगळ्यांना आरती वगैरे ओवाळून घेणार आणि सगळी व्यव मी अशी पूजा करून घेते इकडं.
आणि पोरींना मी वाण पण आणलेले आहे. आणि वाण काय द्यावा हे मी पहिला विचार करत होतो, पण नंतर म्हटलं दरवर्षीच म्हटलं वाण मी काय ना काहीतरी वेगळं काहीतरी देत असतो. म्हटलं ह्यावेळी मी काय घेतलं, अशी साधीच अशी एकदम अशी स्पंजवाला असा मी रुमाल घेतला, कारण सगळे त्यांना देऊन झालेली. मी एक वर्षी तरी ना हेअरबँड घेतलेला आणि नेलपेंट पण घेतलेले, कारण मी दरवर्षी असं वेगवेगळं देत असते. आणि त्यामुळं मग मी ह्या वर्षी फक्त मी त्यांच्यासाठी मी रुमालच घेतला आणि ते पण चांगले घेतलेले स्पंजवाले. आणि पोरींना कसं पूजायला मला दरवर्षी मी पहिल्यापासूनच पुजते, त्यामुळं मला आवड पण आहे. आणि एकतर एकच वस्तू दिलं ना पोरी पण नाराज होतात, त्यामुळं कधी पण त्यांनी असं त्यांना आपण देवीचं रूप मानतो ना, मग त्यामुळं त्यामुळं ते पोरी पण खुश झाली पाहिजेत. कारण मी बोलवले की ना पोरी अशी धावत येतात, कारण त्यांना माहिती आहे माझ्याकडं वेगवेगळं काहीतरी त्यांना गिफ्ट देणारच आहे काकी. त्यामुळं मग मी बोलवले ना मग तर लगेच येतात पोरी. आणि हे बघा इकडं पोरींना मी आता जेवायला वाढते आणि मग नंतरच मी त्यांची ओटी भर भरते नेहमी, कारण त्यांना आता ओटी वगैरे मग हातात पहिला दिलं ना मी पहिला मी पूजले तेव्हाच, कारण ती व्यवस्थित ठेवणार नाहीत, त्यामुळं त्यांना पण हातात अडचण नको म्हणून मी पहिला त्यांना पूजा केली त्यांची, हळद कुंकू वगैरे लावून घेतलं, मग नंतर त्यांना मी जेवायला दिलं आणि जेवून झाल्यानंतर मगच त्यांची मी ओटी भरते, वाण देते त्यांना. आणि हे बघा, आणि जेवण पण इतकी भारी झालेली ना, खूप छान झाली. पोरी म्हणत होते की काकी खरंच खूप छान झाले जेवण. आणि पोरी कसे तिखट पण खात नाहीत, त्यामुळं त्यांच्या आवडीचंच मी केलेलं जेवण. आणि कधी पण पोरीच्याच आवडीचंच मी जेवण बनवते आणि मी माझ्या मर्जीनं असं कधी करत नाही. पोरं जी खातील ना ते विचार करूनच मी जेवण बनवते. आणि जास्त तिखट नाही, जास्त सपक पण नाही, मग पण छान झालेलं जेवण. आणि हे बघा पोरी इकडे जेवायला बसलेली आहेत बघा. जेवले की लगेच काकी जेवू काय विचारत होत्या. मी मग मी त्यांना जेव म्हटलं, पण नंतर म्हणा लागले काकी आम्हाला शाळेमध्ये हे शिकवलेत ना, ते काय प्रार्थना, मग ते आम्ही बोलणार आहे.
तुम्ही जाणार आता यूट्यूबवरती, फेमस होणार.
मग ते सगळी मिळून बोलायला लागले की मग ते लई गोंधळ होणार, त्यामुळं मग माझा छोटा मुलगा बघा प्रार्थना बोलणार आहे आता. छान बोलत होता तो पण, आणि मी बोलतो तू बोलतो म्हणत होत्या त्या पोरी, पण त्या कसं सगळ्यांचा गोंधळ होणार आणि मग ते व्यवस्थित मग त्यांना एकाला येणार एकाला नाही. मग ते परफेक्ट माझ्या माझा अथर्व असं मस्त असं प्रार्थना बोलतो. मग तो म्हणतो मम्मी मी तू जेवून सगळं जेवण सगळं वाढलं ना मग तू नंतर मला सांग, मी प्रार्थना बोलणार आहे. म्हटलं ठीक आहे म्हटलं त्याला मी बघा मग सगळ्या. आणि हे बघा इकडं मी सगळ्यांना जेवण वाढून घेते इकडं. आणि सगळ्या मुलींचं जेवण वाढून झाल्यानंतर मग अथर्व प्रार्थना बोलणार आहे. आणि खरंच छान बोलतोय तो प्रार्थना. आणि मी पण फर्स्ट टाईम ऐकलं त्याला असं प्रार्थना बोलताना, कारण मी कधी तो कधी बोललाच नाही. आता मला समजलं त्याला असं छान प्रार्थना येते. आणि तुम्ही पण ऐका, कसलं भारी बोलला आहे बघा तो प्रार्थना. आणि त्याच्या शाळेमध्ये शिकवले म्हणून सांगत होता आणि लगेच तो प्रॅक्टिस पण केला आणि त्याला पाठसुद्धा झालं बघा. कसं न बघता तो व्यवस्थित प्रार्थना बोलतोय. आता बघा माझं इकडं वाढून झालेलं आहे आणि अथर्व प्रार्थना बोलणार आहे बघा.
हात जोडा.
हात जोडून माझ्याकडे.
हा बोला.
ए, दीदी
तू बोल ना.
मला येतं, मला येतं.
हा बोल.
वदिरी कवर देता नाम घ्या श्री हरीचे, सहज मनोते नाम घेता फुकाट, उदर कवन होणे दानीचे यज्ञ करणं, जय जय रवी समर्थ. हे देवा, तुझ्या कृपेमुळे मला हे जेवायला मिळाले आहे, मी तुझ्या आभारी आहे. देवाला नमस्कार करा, देवाला नमस्कार करा.
अरे वा वा वा.
आणि हे बघा इकडं पोरींचं जेवण झालं आहे आणि मी त्यांना आता वाण देते इकडं. आणि पोरी बघा किती खुश झालेले आहेत. आणि पहिला मी पोरींची पूजा करून घेतली आणि त्यांना वाण वगैरे दिला. आणि त्यांचं पोरींचं जेवण झाल्यानंतर मग आणि बायका येणार होत्या, पण ते कशी एकदम येत नाहीत. आणि ते कसं आणि वेळेनुसार येत होते त्या एक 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 एक, मग त्यामुळं मग मी जसं ते बायका येत होते ना, मग मी त्यांचा एक एक जणांचाच मी ओटी भरून घेतलं. आणि ते एकदम यावं यायचं म्हटलं ना तर सगळी जॉबला इकडे तिकडे जातात, त्यामुळं सगळे एकदम येत नाहीत. आणि पहिला मी पोरींचं आवरून घेतलं, मग आवरून झाल्यानंतर मग मी बायकांना पाया पडायला बोलवलेलं, कारण त्या पोरींचं झाल्यानंतर मग एक एक आले, त्यांना पण वाण दिलं. त्यांचं मार्गशीर्ष महिना ना कसं संपतो हे अजिबात समजत नाही बघा. हूं म्हणताना चार गुरुवार येतात आणि पटकन संपून जातात. आणि बाकीची महिना जेवढी पटकन जात नाहीत ना तेवढी लवकर आपली मार्गशीर्ष महिना संपतो, कारण आपण चार गुरुवार इतके पटापट फटाफट येतात ना, लगेच संपून जातात बघा. आणि असं समजलं सुद्धा नाही की कसे गुरुवार संपले. आणि हे बघा इकडं माझं पोरींचं पण झालं आणि आता बायका येईल तसं बायकांचं पण मी आता करून घेणारच आहे. सुवासने ते पण पूजून घेतली ना मी, मग माझा उपवास वगैरे मग मी सोडणार. आणि मग हे बघा, आणि आज हा माझा लास्ट गुरुवारचा समाप्त झाला. आणि मग उद्यापन पण आता मी झालं माझं आज लास्ट. आणि आणि हे बघा इकडं सगळ्या पोरींना ना थोडी वाण कमी पडल्यानंतर मग मी त्यांना हे दिलं, दे देवीची पुस्तकं आणि त्यांना मी थोडी दुसरी वाण आणलेलं मग ते दिलं. आणि हे बघा, आणि पोरींचं म्हणणं होतं की काकी मला पण त्या रुमालाच पाहिजे. म्हटलं ठीक आहे, म्हटलं मी तुम्हाला नेक्स्ट म्हणजे पुढच्या गुरुवारी म्हटलं मी पुढच्या वर्षी म्हटलं तुमच्या आवडीचं म्हटलं मी आणेन. मी कुमारिकचं पण पूजा करून घेतलं आणि मग सुवासिनींना पण पूजले. आणि हे बघा दोन्ही झाल्या ना माझं पूजून. आणि हे बघा लास्टला माझं मग इकडं पाया पडून घेतलं. पाया पडून झाल्यानंतर बघा आणि माझ्या मैत्रिणीच्या फॅमिलीला पण मी बोलवलं होतं जेवायला आणि ते पण आलेली बघा. आणि ही आता मी दाखवते ना, ह्या माझ्या खास मैत्रीण आहे आणि त्यांना पूर्ण फॅमिलीसकट मी त्यांना पण जेवायला बोलवलेलं. आणि आणि ह्या बघा माझ्या बाजूवाले ताई आहेत. आणि असे बरेच बायका येऊन गेले, मग मी त्यांचा व्हिडिओ शूट नाही केला कारण लई खूपच गडबड होतं त्यामुळं. आणि त्या दिवशी खूप गडबड होती माझी, ख कारण पोरींचं जेवण झाल्यानंतर मग बायका आल्या ना, त्या त्यामुळं खूप गडबड झाली. आणि हे बघा मी आता इकडं उपवास सोडते आणि माझी मैत्रिणीची फॅमिली पण आलेली आहे. हे बघा आम्ही तर सगळी मिळून जेवायला बसले इकडं. आणि चला तर आता हा व्हिडिओ माझा कसा वाटला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक करा. आणि माझ्या चॅनलवरती जर का कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला तर आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया.